जि.प.प्राथ शाळा पिरळे या ठिकाणी गणेशोत्सव जवळ आल्यामुळं पर्यावरणपूरक गणपती विद्यार्थ्यांनी स्वतः हाताने बनवणे ही कार्यशाळा घेण्यात आलेली होती आणि या कार्यशाळेत या ठिकाणी विद्यार्थी अतिशय आनंदाने गणपती बनवण्यात रममाण झालेले आहेत. जिथं मिळेल तिथं जागेत बसून मुलं छान गणपती बनवण्याचा आनंद घेत आहेत. अतिशय सुंदर असा या सातवीच्या मुलांनी गणपती बनवलेला दिसतोय. सुंदर छान. सहावीची मुलं सुद्धा अतिशय सुंदर असा या ठिकाणी गणपती बनवलेला आहे. सगळ्यात मिळून सुंदर असा मिळेल त्या मातीचा सुंदर असा गणपती बनवत आहेत. गणपती बाप्पा! आणि अशा तऱ्हेने ही सगळी मुलं आनंदाने गणपती बनवण्यात रममाण झालेली आहेत. अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी माननीय कादर साहेब शेख यांच्या मार्गदर्शनाखाली झालेला आहे. या ठिकाणी बघा, पिरळे शाळेचे Dhavale सरांनी मार्गदर्शन करून या ठिकाणी गणपती बनवलेले आहेत. इयत्ता पहिलीचे विद्यार्थी गणपती बनवताना आपणाला दिसत आहेत. पातळ पाणी लय झालेलं आहे, घट्ट चिखल पाहिजे होता. पहिल्यांदाच ही मुलं प्रयत्न करतेत. छान, सुंदर, बघू, व्हेरी नाईस, सुंदर, छान, बघू इकडं, छान, सुंदर सुंदर. अशा तऱ्हेने ही मुलं या गणपती बनवण्यामध्ये मशगूल झालेली आहेत आणि स्वतः गणपती बनवण्याचा आनंद घेत आहेत. सृजनशीलतेचा विकास या ठिकाणी पिरळे शाळेमध्ये आज वातावरण झालेलं आहे. असं वाटतंय सगळे तारे या आमच्या पिरळे शाळेमध्ये उतरून गणपती बनवण्यासाठी मशगूल झालेले आहेत. सुंदर असं वातावरण, चैतन्यमय वातावरण, सृजनशीलतेचं वातावरण, सर्जनशीलतेचं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. गाडीने हे करणार आहे परत त्याला काय बरं का.
गणपती बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे.